News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते भव्य वसतिगृहाचे उद्घाटन. विखे फाउंडेशनचा उपक्रम, सहाशे विद्यार्थिनींसाठी सुरक्षित निवास. डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील फाउंडेशनच्या वैद्यकीय महाविद्यालयासाठी उभारलेल्या सिंधू वसतिगृहाचे लोकार्पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आले. सहाशे विद्यार्थिनींसाठी आधुनिक सुविधा व सुरक्षिततेसह उभारलेले हे वसतिगृह जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या संकल्पनेतून साकारले गेले. लोकनेते डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांच्या जयंतीनिमित्त लोकार्पण सोहळा झाला. यावेळी सभापती राम शिंदे, महसूल मंत्री बावनकुळे, आमदार चव्हाण, आमदार कर्डिले, आमदार राजळे, आमदार लंघे, आमदार दाते, आमदार खताळ, डॉक्टर सुजय विखे, सौ शालिनी विखे, डॉक्टर प्रवीण गेडाम, जिल्हाधिकारी डॉक्टर आशिया, सीईओ आशिष येरेकर, डॉक्टर अभिजित दिवटे आदी मान्यवर उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांनी रिमोटद्वारे सिंधू वसतिगृहाच्या फलकाचे व कोनशिलेचे अनावरण करून पाहणी केली. यावेळी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी ग्रामीण भागातील आरोग्य व शिक्षण सुविधा सक्षम करण्याचा विखे पाटील कुटुंबाचा प्रयत्न असल्याचे सांगितले. डॉक्टर सुजय विखे यांच्या पुढाकाराने अवयव प्रत्यारोपण सुविधा झाली असून महाविद्यालयास उत्कृष्टतेचा सन्मान लाभल्याचा अभिमान त्यांनी व्यक्त केला.
आमच्या खरं मातोश्रींच्या स्मरणार्थ आपण खरं म्हणजे त्या त्यांचं नाव त्या हॉस्टेल दिलं आहे. आणि जर हॉस्टेलची एकूण रचना जर पाहिली, मला वाटतं आपल्या जिल्ह्यात नव्हे तर संपूर्ण राज्यामध्ये अशा प्रकारचं अत्य अत्याधुनिक अशा प्रकारच्या सोयी मुलींच्या दृष्टीने विशेष करून जे जे आपल्याला दिल्या आहेत. त्यामुळे मला वाटतं फाउंडेशन केवळ फाउंडेशन प्रति दिवशी म्हणजे प- ज्या मी आता आपल्या एकूणच काम कामामध्ये जो बदल करतोय. आता आपल्याकडे ऑर्गन ट्रान्सप्लांट सेंटरमध्ये आता सातत्याने किडनी ट्रान्सप्लांट, किडनी रोपण शस्त्रक्रिया सुरू झालेल्या आहे. उत्कृष्ट कॅन्सर सेंटर आपला आहे. बाकी तर सगळ्या डिपार्टमेंटमध्ये उत्तम प्रकारचे आता जे काही नी जॉईंट रिप्लेसमेंट आहे, हिप जॉईंट रिप्लेसमेंट सर्जरीज आहे. मग आता आज आपल्या जिल्ह्यामध्ये जर विचार केला तर आपण सध्या सगळ्यात प्रथम क्रमांकावर आहोत. उत्कृष्ट वैद्यकीय सेवा सामान्य नागरिकाला उपलब्ध करून देणं, गरीबातल्या गरीब माणसाला उपलब्ध करून देणं, हा जो विचार आणि आदरणीय खासदार बाळासाहेब विखे पाटलांचा होता, त्या विचारधारेवर आम्ही सुरू म्हणजे आज.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news twenty four घडामोडी, अहिल्यानगर.